नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या सेवेत सामावून घ्या, अन्यथा देहू ते मंत्रालयावर पायी दिंडी धडक मोर्चा. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज. शासनाला दिले 4 मार्च पर्यंत अल्टिमेट. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या समवेत सामावून घ्या, अन्यथा देहू ते मंत्रालयावर पायी दिंडी धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. तुकाराम बाबा म्हणाले, राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी 16 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढला. 4 मार्च रोजी सांगली येथील आझाद व्यायाम मंडळ ते जिल्हाधिकारी कार्यालय पायी जात जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. राज्यातील 1,10,000हून अधिक प्रशिक्षणार्थीवर बेरोजगारांची कुऱ्हाड कोसळली आहे. शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही आपली प्रमुख मागणी आहे. शासनाने याचा गांभीर्यानं विचार न केल्यास येत्या 4 मार्च रोजी श्री क्षेत्र देहू येथील श्री संत तुकाराम महाराज यांच्या गाथा मंदिर ते मंत्रालय पायी दिंडी काढण्यात येणार आहे. या दिंडीत मोर्चात हजारो प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहे, तेव्हा शासनानं ती वेळ येऊ देऊ नये. 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथंच कायमस्वरूपी नोकरी रोजगार मिळते, असं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय. त्यानुसार या प्रशिक्षणार्थींना न्याय द्यावा, प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनमध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित व वेळेवर देण्यात यावे, सेवा वेतन लागू करावे, युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत 10% आरक्षण देण्यात यावं, शासकीय कर्मचारी प्रमाणे रजा अनुज्ञेय असावी, या आमच्या प्रमुख मागण्या असल्याचं तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलंय. पुणे जिल्हाधिकारी व संबंधित विभागाच्या आयुक्तांना याबाबत निवेदन देण्यात आले. प्रशिक्षण कशासाठी? निवडणुकीपूर्वी 1,10,000 जणांना प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती दिली. 6 महिन्यांचं प्रशिक्षण दिले, विद्यावेतन दिले, या सर्वांचं पुढं काय, असा सवाल हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी यावेळी उपस्थित केला. प्रशिक्षणार्थी यांना ज्या जागेवर प्रशिक्षण दिले तेथील शासकीय जागा रिक्त आहेत, तेव्हा तिथंच त्यांना पुन्हा सन्मानानं नियुक्ती करावी अशी आपली मागणी आहे. तुकाराम बाबांनी मानले मंत्री भरत गोगावले यांचे आभार. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची नेमणूक केली, पण 6 महिन्यानंतर त्यांना घरी पाठवलं जात आहे. राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी ही बाब सकारात्मक घेत आमच्या आंदोलनाच्या मागण्यांची दखल घेतली.
दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी आवर्जून आपल्या मठास भेट दिली, तिथंही चर्चा झाली. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय मंत्री गोगावले यांनी आवर्जून मांडला. युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ मिळेल अशी ग्वाही त्यांनी देत आंदोलन न करण्याचं आवाहन केलंय. त्यांच्या आव्हानाला आमचा सकारात्मक प्रतिसाद आहे, यात शंका नसल्याचं सांगत तुकाराम बाबा यांनी मंत्री गोगावले यांचे आभार मानले.
या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांच्या भेटीसाठी आम्ही आलो. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाच्या अंतर्गत महाराष्ट्रामधील जे युवक आहेत त्यांचा प्रश्नाच्या अनुषंगाने गेले अनेक दिवस आंदोलन, रस्ता रोको आंदोलन असतील, मोर्चे असतील, महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामधून असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली व्यथा मांडण्याचं काम केलं. आणि त्याच अनुषंगाने माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब जेव्हा जतच्या दौऱ्यावर आले त्यावेळेस देखील ते मठावरती आमच्या आले. त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीतून आमची व्यथा त्यांना सांगितली आणि त्या अनुषंगाने त्यांच्याशी पाठपुरावा करत असताना माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांची ते सातत्यपूर्वक संपर्कामध्ये होते आणि त्याच अनुषंगाने आमची व्यथा सांगत असताना पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा जो प्रश्न होता तो सातत्यपूर्वक मुलं काय करायचं या विषयावरती होते. आणि त्याच अनुषंगाने येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना फोन लावला की आम्ही पुढल्या आंदोलनाच्या तयारीला लागलो आहोत, आमची पुढची दिशा काय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात तुम्हाला आम्ही सांगू. 2 दिवस सांगू म्हटल्यानंतर आम्ही 2 दिवस पुन्हा थांबलो आणि काल सकाळी आम्ही माननीय भरतशेठ गोगावले साहेबांच्याकडे पुन्हा आमची मुलं पाठवून दिली. रायगड जिल्ह्यातील जे मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणामध्ये काम करणारे मुलं आहेत, साहेब आम्ही येऊ का, कसं काय? नाही म्हणजे तुम्ही काय येऊ नका. त्या ठिकाणी आमची मुलं गेली आणि त्या मुलांनी त्या ठिकाणी माननीय भरतशेठ गोगावले साहेबांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं एक सकारात्मक दृष्टीतून त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की आपण काही काय मोर्चे किंवा आंदोलन करण्याची गरज नाही. येणाऱ्या 3 किंवा 4 तारखेपर्यंत आपल्याला आम्ही 100% मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टीतून त्या ठिकाणी विचार करत आहेत आणि तुमचा निर्णय 100% मुदतवाढ या ठिकाणी होणार आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने रस्त्यावर उतरायची गरज नाही, आंदोलन करण्याची गरज नाही, अशा पद्धतीचं त्यांनी अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही त्याचं स्वागतच करतोय, आनंदच उत्सव साजरा करतोय. पण जर समजा सरकारने आमचा विचार करून 4 तारखेपर्यंत आमचा जर विचार नाही केला किंवा जर सांगितलं नसताना आम्ही गप बसलो असं जर सरकारला वाटत असेल तर त्याही पद्धतीनं आम्ही एक पर्याय मार्ग या ठिकाणी काढलेला आहे. तो म्हणजे 4 तारखेपर्यंत आम्ही सरकारची वाट बघणार. 4 तारखेपर्यंत सरकारने निर्णय देतो म्हणून सांगितलेलं त्या पद्धतीचं आमच्याकडं मोबाईलमध्ये त्यांनी त्यांची बाईट पण देखील आम्हाला त्यांनी पाठवलेली आहे. त्या बाईटच्या अनुषंगाने समाधानकारक बाईट त्यांची आहे, त्यामुळे त्यांचं स्वागतच करतोय. खूप चांगल्या पद्धतीचं मुलांच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही नुसता फोनवरती बोलल्यानंतर ह्या गोष्टी न संपता त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बाईट पाठवून देऊन समाधानकारक उत्तर दिलं आहे. जर समजा आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही देहू या ठिकाणी जगद्गुरू तुकारामांची बीज येणाऱ्या 16 तारखेला आहे, आमच्या मठावरती देखील असते. जगद्गुरू तुकारामांच्या बीजच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात कार्यक्रम देहूमध्ये होत असतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही येणाऱ्या 4 तारखेला देहूमध्येच जगद्गुरू तुकारामांचे गाथा मंदिर जे आहे त्या गाथा मंदिरापाशी आम्ही सर्वजण एकत्र जमणार आहोत. त्या ठिकाणी गाथा मंदिराचं दर्शन घेऊन जगद्गुरू तुकाराम भक्ती आणि शक्तीचे एक प्रतीक त्या ठिकाणी आहे जे महाराष्ट्राने आजमावलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची GR जर निघाला तर त्याच ठिकाणी आम्ही त्या तिघांचे दत्तमूर्ती या रूपाने बघून त्या ठिकाणी त्यांचं दूध अभिषेक करून आनंद उत्सव साजरा करू. आणि जर GR नाही निघाला तर तेवढ्याच संख्येने मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी ही टाळ मृदंगाच्या गजरामध्ये मुंबईच्या दिशेनं मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही जाण्याचा निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सरकार ह्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीतून आमचा विचार करेल आणि ती वेळ आमच्यावर येऊ नये. आणि जर वेळ आली तर त्या ठिकाणी जर GR मिळाला तर आनंद उत्सव साजरा होईल आणि GR नाही मिळाला तर मुंबईच्या दिशेनं मी लाखोच्या संख्येनं मुलं मुंबईच्या दिशेनं निघणार आहोत. सायंकाळी 5 वाजता दिनांक 4/3/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मी मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.